Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे पापड. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट असे हे पापड बनवून घेऊया. तर इथे मी एक किलोला थोडीशी कमी डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ. आणि या डाळीला धुयाचं वगैरे काही नाही. मी डाळ अशी चाळणीमध्ये पण टाकलेली आहे, त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे काही असेल तो निघून जाईल. डाळ अशी थोडी थोडी घेऊन स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि डाळीला अजिबात धुयायचं नाहीये, काही धूळ वगैरे पूर्ण साफ होते. तर डाळीला साफ करून डाळीला दळून घ्यायचं आहे आणि या डाळीला एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे छोटीशी चक्की आहे, तर त्याच्यामध्येच मी ही डाळ दळत आहे. डाळीला दळून घेतलेला आहे आणि बघा एकदम बारीक असं हे उडदाचं पीठ आहे. तर इथे पिठाला चाळून घेऊयात. अशी तर चाळायची गरज नाहीये. बघा पिठामध्ये काहीच निघालेलं नाहीये, तरी पण चाळून घेतलेलं बरं असते. तर इथे गंजामध्ये टाकायचं आहे दीड ग्लास पाणी. मार्केटमधून मी ही पापड मसाल्याची पुडी घेतलेली आहे. ही कोणती बी ब्रँडची घेतली तरी चालेल. एका किलोला एक पुडी टाकायची आहे. मसाल्याला उकळून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये तर असं थोडंसं उकळून घेतल्याने जे मिरे आहेत ते सॉफ्ट होतील आणि जेव्हा आपण पापड बनवतो तेव्हा ते पापड तुटणार नाही. मसाला छान उकळला आहे, गॅस करूया बंद. मसाल्याच्या पाण्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे पाणी पण आता थंड झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. पिठाला थोडासा तुपाचा हात लावायचा आहे. तेलाऐवजी तूपच लावा, कारण पापड जास्त दिवस ठेवले की तेलाची स्मेल येते किंवा तेलाचा वास येणं सुरू होतो. तर तेलापेक्षा तुम्ही तूपच लावलेलं ठीक राहील.
तर बघा एकदम कडक असा हा डो मळलेला आहे. तर पापडाच्या पिठाला ठेवायचा आहे डब्यामध्ये किंवा गंजामध्ये, कटोऱ्यामध्ये, ज्याच्यामध्ये ठेवायचं त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता याला पाच ते सहा तास असंच मुरू द्यायचं आहे. पिठाला ठेवून पाच ते सहा तास झालेले आहे. बघा पीठ थोडं सॉफ्ट पण झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून पिठाला मळून घ्यायचं आहे. त्याचे दोन तीन छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. चाकूला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, पीठ याला चिटकणार नाही. मसाला कुटायची जी खांडणी आहे त्याने याला असं कुटून घ्यायचं आहे. मेन मेहनत याची ही कुटण्याचीच आहे. पिठाला जेवढं चांगलं कुटसाल तेवढं त्याचे पापड छान होतात. तर बघा या लाटीला असं पिळून याचा उंडा बनवायचा आहे. मग असं ताणते आणि लचीला होते. बघा खूप लंबी असे लाटी होते. छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायचा आहे. तुम्हाला ज्या साईजचा उंडा घ्यायचा आहे त्या साईजचे पीसेस कट करायचे आहेत. तर याचे आपल्याला पापड लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं कोरडं पीठ पण काढून ठेवलं होतं पापडाला लाटण्यासाठी.
आणि जेवढा पापड तुम्ही पातळ लाटसाल तेवढा कुरकुरीत पापड होईल आणि वाळतील पण लवकरच. बघा, एकदम पातळ पापड लाटलेला आहे, एकदम ट्रान्सपॅरंट. तर अशा प्रकारे पूर्ण पापड लाटून घ्यायचे आहे. तर बघा, मी हे पूर्ण पापड बनवून घेतलेले आहेत. त्या पापडाला आता सुकवून घ्यायचा आहे फॅन खाली तीन चार तास. तर मैत्रिणींनो, पापडाला पाच सात तास फॅनमध्ये सुकवलेले आहेत. पापडाला काढून घ्यायचं आहे. तर पापडाला फ्राय करून दाखवते. आणि छान कुरकुरीत असा झालेला आहे. हे पापडाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.